मोदी साहेबाचाही आवाज येत होता आणि शेजारी काही फ्रूटचे गाडे होते. त्यात एक बागवानचा केळीचा गाडा होता. तो बागवान किती हुशार होता जगताप साहेब, मला आज कळतंय, कारण मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, भाई और बहनों, 2014 में अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में 15-15 लाख रुपए डाल दूंगा. इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळ. ती 15 लाखाची घोषणा बलकवडे साहेब तुमच्याकडे किती लोकांना खरी वाटली मला माहित नाही, पण एक पठ्ठ्या दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी माझ्या ऑफिसवर आला. मला म्हणला, महबूब भाई माझा लय ओके कार्यक्रम झालाय. मी म्हणलं काय झालं? म्हणला आता मला आयुष्यात काही करायची गरज नाही. मी म्हणलं भाऊ काय झालं, लॉटरी बिटरी लागली का काय? ते म्हणलं लॉटरी लागायची काय गरज आहे, आपल्या घरात 10 लोक आहेत, 15 लाख गुणिले 10 1.5 कोटी, 25 लाखाचं घर बांधतो, 1.25 कोटी शिल्लक. माझं तुम्ही हसण्यावर घेऊ नका. औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातल्या पाचोडच्या मोठे नावाच्या एका भक्ताच्या खात्यावर 15 लाख आले. 2 वर्षापूर्वीची घटना आहे. तुम्ही युट्यूबला जाऊन सर्च करा, मीडियामध्ये बातमी झाली त्याची. तो एवढा भक्त होता, जसे त्याच्या खात्यावर 15 लाख आले, पट्ट्यानं मागचा पुढचा काही विचार केला नाही, पत्र काढलं आणि खरखर मोदी साहेबाला पत्र लिहिलं की मोदी साहेब धन्यवाद, माझ्या वाट्याचे 15 लाख तुम्ही मला पाठवले. अख्ख्या गावात सांगत सुटला, अख्ख्या गावात सांगत सुटला की एकटाच पठ्ठ्या इमानदार होतो म्हणून माझ्याच खात्यावर 15 लाख आले. बँकेतून पैसे काढले, घराचं बांधकाम सुरू केलं. एक दिवस त्याला बँकेचं प्रेमपत्र आलं आणि त्या प्रेमपत्रात बँकेने म्हणलं की तुमच्या खात्यावर जे 15 लाख आलेत ते ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाचे पैसे, खाते नंबर चुकलाय, तुम्ही ते पैसे परत करा, नसता तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि मग भक्ताचे डोळे उघडले आणि भक्तानं बँकेला पत्र लिहिलं की माझ्या खात्यावरच्या 15 लाख रुपयाचं मी घर बांधलंय, आता माझ्याकडे द्यायला पैसे नाही, तुम्ही होम लोन करा, मी हप्त्यानं पैसे भरतो.
आता विचार करा, भक्तानं मोदी साहेबाच्या भरोश्यावर घरच बांधलं मयूर. जर दुसरा काही उद्योग केला असता तर काय झालं असतं? परत मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, मित्रो.